धन्यवाद. आपल्या या वाडा नगरीमध्ये योगायोग असा खूप.
घेतल्याशिवाय जाऊ नये आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
फुटिंग होलचे काम सुरू असताना ट्रॅक्टरच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाला. त्यानंतर जिलेटिनचा स्फोट होऊन कामगाराचा मृत्यू झाला, तर 2 कामगार गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना खेड तालुक्यातील करंजविहिरे गावातील नवीन स्टोन क्रशर प्लांटवर सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी mahalunge MIDC पोलिसांनी 4 जणांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. या दुर्दैवी घटनेप्रकरणी कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. राजेश कुशावह असे मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव आहे. रवींद्र अरुण तोत्रे, राहणार वडगाव पाटोळे, तालुका खेड असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. तर स्वप्नील बाबाजी कोळेकर, निलेश सदाशिव कोळेकर, बाबाजी रामदास कोळेकर, राहणार करंजविहिरे, तालुका खेड यांच्यावर IPC 304/2 यासह विस्फोटक अधिनियम 1884चे कलम 9ब नुसार mahalunge MIDC पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक किरण शिवाजी शिंदे यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. यातील आरोपी हे कॉम्प्रेसर ट्रॅक्टरने फुटिंग होल घेण्याचे काम करतात. त्यांच्याकडे रमेश मोतीलाल कोल, वयवर्षे 35, राहणार जामुनतोला, जिल्हा सतना, मध्य प्रदेश, अलोक कोल, राजेश कुशावह हे कामगार काम करत होते. आरोपींनी जिलेटिन देखील बाळगले होते. त्यांनी कामगारांना कोणतंही प्रशिक्षण न देता त्यांच्याकडून सदोष कॉम्प्रेसरने फुटिंग होलचे काम करून घेतले. फुटिंग होलचे काम सुरू असताना शनिवारी सकाळी 10:15च्या सुमारास ट्रॅक्टरच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाला. त्यानंतर जिलेटिनचा देखील स्फोट झाला. यामध्ये कामगार राजेश कुशावह याचा मृत्यू झाला, तर अलोक कोल आणि रमेश कोल हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. तर पुढील तपास mahalunge MIDC police करत आहेत. बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या दरोडा विरोधी पथकानं एका तरुणाला अटक केली. त्याच्याकडून 2 पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. कारवाई रविवारी दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास मरकळगाव या ठिकाणी करण्यात आली. अर्जुन भाऊराव सूर्यवंशी, वयवर्ष 20, राहणार आळंदी असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्यासह अंकित मस्के, राहणार चाकण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार सुमित देवकर यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मरकळ गावातील माऊली हार्डवेअरच्या दुकानाच्या शेजारी एक तरुण संशयितपणे थांबला असून त्याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती दरोडा विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून अर्जुन सूर्यवंशी याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 80,000 रुपये किमतीचे 2 पिस्तूल आणि 2,000 रुपये किमतीचे 2 जिवंत काडतुसे जप्त केले. तर आळंदी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. वाहनाला ओव्हरटेक करताना ST बसने एका दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील पती-पत्नी गंभीर जखमी झाले. ही घटना पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पुणे नाशिक महामार्गावर वाकी गावात घडली.
भीमा शिवराम बारणे वयवर्षे 70, राहणार दोंदे, तालुका खेड आणि लक्ष्मीबाई भीमा बारणे अशी जखमींची नावे आहेत. भीमा बारणे यांनी या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार ST बस क्रमांक MH 20 GC 4502 या वाहनाच्या चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी आणि त्यांच्या पत्नी त्यांच्या दुचाकीवरून पुणे नाशिक महामार्गावरून खेडकडे जात होते. ते वाकी गावच्या हद्दीत समाधान खानावळच्या पुढे आले असता त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या ST बसने एका वाहनाला ओव्हरटेक करताना बारणे यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यामध्ये बारणे दाम्पत्य गंभीर जखमी झाले, तसेच त्यांच्या दुचाकीचे नुकसान झाले. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. पूर तालुका खेड या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी शेतकऱ्यांचे 3 कृषीपंप चोरून नेल्याची घटना दिनांक 28 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे सुमारे 25 हजारांचे नुकसान झाले आहे. पूर येथे वेळ नदीवर आणि विहिरीवर शेती सिंचनासाठी शेतकऱ्यांनी कृषीपंप बसवले आहेत. चोरट्यांनी या कृषीपंपावर डल्ला मारत 3 कृषीपंप चोरून नेले. चोरीच्या घटनेचा तपास खेड पोलीस करत आहेत.
निवडणूक प्रचारात कोल्हे आढळराव आमनेसामने आल्याची घटना खेड तालुक्यात आज घडली आहे. खेड तालुक्यात वाडा येथे हरिनाम सप्ताहात आढळरावांनी आणि कोल्हे यांनी एकमेकांचे भाषण देखील ऐकले. लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात यायला सुरुवात झाली आहे. त्यातच आज शिरूर लोकसभेतील डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आमनेसामने आले. त्यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी आढळराव यांनी एकमेकांच्या पाया पडून नमस्कार केला. निवडणुका येतात जातात, पद येतात जातात, पण माणूस टिकला पाहिजे, त्यासाठी वाचा शुद्धी, वर्तनशुद्धी आणि हेतुशुद्धी आवश्यक असल्याचं सांगत MAHARASHTRA चा स्वाभिमान डोळ्यासमोर ठेवून मतदान करा असं आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी यावेळी केलं. यावेळी आढळरावांनी आज डॉक्टर कोल्हे यांचं संपूर्ण भाषण ऐकलं. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज राजगुरुनगर तालुक्यातील प्रचार दौऱ्यावर होते. यावेळी अमोल पवार, अशोक खांडेभराड, विजय डोळस, बाबाजी काळे, आबा धनवटे, अतुल देशमुख, सुधीर मुंगसे, निलेश कड, मयूर दौंडकर, राजमाला बुट्टे पाटील, सोमनाथ मुंगसे, सुधीर बोमाळे, संजय घनवट आदी उपस्थित होते. याच कार्यक्रमात बोलताना आढळराव पाटील म्हणाले की आपल्या सर्वांचा आशीर्वाद रूपी मत घेण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे. वाडागाव माझ्यासाठी ओळखीचं आहे. अनेक कामे आणि योजना या ठिकाणी लागू केल्या आहेत. त्यासाठी लागणारा निधी कधी कमी पडू दिला नाही. खासदार नसतानाही अनेक वेळा मी इथं आलो आहे. भविष्यातही तुमच्या पाठीशी असाच उभा राहील. आढळराव यांच्या समवेत यावेळी आमदार दिलीप मोहिते, जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मला पानसरे, अरुण गिरे, शेखर शेटे, अरुण चांभारे, भगवान पोखरकर व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वाडागावात सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहात डॉक्टर कोल्हे आणि आढळराव आमनेसामने आले. डॉक्टर कोल्हे ज्यावेळी सप्ताहात पोहोचले तेव्हा आढळराव पाटील भाषण करत होते. त्यांचं भाषण संपताच कोल्हेंनी पाया पडून त्यांना नमस्कार करत संवाद साधला. आढळराव आणि कोल्हे एकत्र आल्याच्या या प्रसंगाची तालुकाभरात चर्चा होती.
आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आमदार माझे मार्गदर्शक दिलीपण्णा मोहिते पाटील असतील, कैलासराव सांडभोर असतील, संजीव शेठ घनवट असतील, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, सुधीर शेठ मुंगसे असतील, सोमनाथ शेठ मुंगसे असतील, आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर, आज खरं तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह आहे. हरिनाम का घ्यावं तर अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्त्वाच्या आहेत. भगवान शेठ, त्यामध्ये वाचा शुद्धी आहे, त्यानंतर त्यामध्ये वर्तन शुद्धी आहे आणि त्यामध्ये हेतू शुद्धी आहे. हिरवणांना वाचा शुद्धीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं. वर्तन शुद्धी असते, त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाची असते हेतू शुद्धी. आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्त्वाचं. निवडणुका येतात जातात, पदं येतात जातात, त्यातला माणूस टिकला पाहिजे, त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे. हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण आहे. कारण ज्ञानेश्वर माऊली असेल, जगद्गुरु तुकोबाराय असतील, या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान दिलं. म्हणजे पारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती, पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली. या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं, जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. आणि हा स्वाभिमान समोर ठेवून, MAHARASHTRA चा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य तरुण असेल, सर्वसामान्य महिला असेल, या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो सगळ्यांना विनंती आहे, 13 मेला लोकसभेची निवडणूक आहे. देश पुढची 5 वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. आज माननीय पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाशे. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं 2014 मध्ये, मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत 450 रुपये होती. आता 3 वेळा नमस्कार करून जावं लागेल, कारण ती हजाराच्या पलीकडे गेलेली आहे. सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. 370 कलम म्हटलं, चांगली गोष्ट झाली, पण त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला? त्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का? त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळायला लागला का? त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का? या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती, 13 मेला जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा.
धार्मिक व्यासपीठ आहे, त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कुणाला करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मत कुणाला द्यायचंय, हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे. येताना माझ्या माता भगिनींनी जी हस्तांदोलन केली, जो प्रत्येकीने हात दाखवला, त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय, बटन कंच दाबायचं ते ठरलंय. फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती, शेतकऱ्याची लेकरं असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा. शेतकऱ्याची लेकरं असू तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडीखाली चिरडल्यानंतर जे मृत्युमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा. गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला, आजूबाजूचा, नात्यातला जो बेरोजगार तरुण, सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा. जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये देश लागतो. आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो, देह आहे, भगवंत आहे, त्याच्यामध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय त्या पद्धतीनं तेच बटन दाबा, एवढी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. आपणा सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सप्ताहाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण हरी.
सर्वांना विनंती आहे, प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आमच्या गावच्या वतीनं शेखरभाऊ शेठ यांना विनंती करतो, आपण या सर्वांचे आभार मानावे.
लोकसभेचे दोन्ही उमेदवार, आपल्या तालुक्याचे आमदार, तालुक्याच्या विविध अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं गावच्या
धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या या वाडा नगरीमध्ये योगायोग असा खूप सुंदर आलेला आहे. दोन्ही उमेदवार.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्यासोबत या सभेला उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते या गावाच्या सेवेसाठी कायम उपस्थित राहिले. जेव्हा जेव्हा आपण कामाची मागणी केली तेव्हा तेव्हा मी पूर्ण केलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर धर्मनाथ महाराजांच्या मंदिरासाठी सर्व ग्रामस्थ आले, त्यावेळेला माझ्याकडे प्रस्ताव मांडला आणि तो त्याच वेळेला मी मंजूर केला की निवडणूक झाल्यानंतर 30 लक्ष रुपये या मंदिरासाठी देण्याचं मी कबूल केलेलं आहे. त्याचप्रमाणे वाडा ते लांडगेवाडी हा साखव पूल मी माझ्या काळात मंजूर केलेला आहे. तसेच वाडा येथे ठाकरवाडी येथे साखव पूल केलेला आहे. बंदिस्त गटार योजनेसाठी आपण बराचसा निधी टाकलेला आहे आणि 35 लक्ष रुपये म्हणजे एकंदरीत खासदार नसताना सुद्धा मी आपल्याकडं अनेक वेळा आलो, एकदाच नाही अनेक वेळा, जवळजवळ गेल्या 5 वर्षात 5 वेळा तरी आपल्या या परिसरात आलो, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज, पाहिजे त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्या अडीअडचणी असतील, कामं असतील, ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपले सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी राहतील एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या या वाडा नगरीमध्ये योगायोग असा खूप सुंदर आलेला आहे. दोन्ही उमेदवार आज या
Shirur लोकसभा निवडणुकीसाठी 32 उमेदवार रिंगणात. भारत निवडणूक आयोगाच्या निवडणूक कार्यक्रमानुसार Shirur लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम मुदतीनंतर नामनिर्देशन पत्र वैध ठरलेल्या 35 उमेदवारांपैकी 3 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र मागे घेतल्याने Shirur लोकसभेसाठी 32 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आज अंतिम करण्यात आलेल्या यादीनुसार उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे यांच्या हस्ते निवडणूक चिन्हाचे वाटप करण्यात आले. दरम्यान या चिन्ह वाटपात बारामतीप्रमाणे Shirur लोकसभा मतदारसंघात देखील तुतारीची 2 चिन्हे असणार आहेत. चाकणमधील मनोहर वाडेकर यांनी देखील तुतारी चिन्ह घेतल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अडचण होण्याची शक्यता आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले की उमेदवारांना निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार 95 लाख खर्च करण्याची मर्यादा आहे. उमेदवारांकडून खर्च मर्यादेचे उल्लंघन होता कामा नये. नामनिर्देशन पत्र दाखल केल्यापासून खर्च गणना केली जाईल. उमेदवारांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे. वाहने, सभा, रॅली, मिरवणुकीसाठी पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. घड्याळाला मत, नरेंद्र मोदीजींना मत, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत, घड्याळाला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, असे प्रतिपादन महायुतीचे शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रेसकोर्स येथील सभेत बोलताना केले. यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली. आढळराव पाटील यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आवाहन केले की Shirur लोकसभेतील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प मार्गी लावणे, तसेच तळेगाव, चाकण, शिक्रापूर आणि पुणे नगर महामार्गावरील ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम देण्यासाठी लक्ष द्यावे, अशी विनंती आढळराव पाटील यांनी यावेळी केल्याचे माध्यमांना सांगितले आहे. शिरूरचे खासदार व महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सोमवारी 29 एप्रिल रोजी खेडच्या पश्चिम भागात दौरा झाला. यावेळी विविध गावांमध्ये त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण शरदचंद्रजी पवार साहेब दिल्ली पुढे झुकले नाही, म्हणून सांगतो लावा ताकद, ही जनता तुमच्या सोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी. रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. धन्यवाद.
चिंबळी गावाचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज उत्सवानिमित्त चिंबळी तालुका खेड येथील भैरवनाथ महाराज मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. रामचंद्र सखाराम चौगुले गुरुजी यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम खेड तालुक्यात काळूस या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते.
ठिकाणी केलेलं होतं आणि कालच त्या ठिकाणी या सेवानिवृत्ती निमित्त आणि त्या.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.